अमरावतीमधील राजकमल चौकातील स्पा सेंटरवर पोलिसांची धाड. राजकमल चौकातील रिव्ह्यू स्पा सेंटरमध्ये देहव्यापार उघड. मसाजच्या नावाने देहव्यापार करणारी टोळी जेरबंद. तीन तरुणांसह तीन तरुणींना पोलिसांनी घेतलं ताब्यात. अमरावती शहराच्या हृदयस्थळी असलेल्या राजकमल चौकात गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या स्पा सेंटरमध्ये देहव्यापार सुरू होता. याची भनक येथील नागरिकांना लागताच त्यांनी पोलिसांच्या मदतीने धाड टाकून संचालकाला चांगला चोप दिला. तर येथून तीन तरुणींसह चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. राजकमल येथील मुख्य चौकात रिव्ह्यू स्पा सेंटरमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून स्पाच्या नावाखाली देहव्यापार सुरू होता. या ठिकाणी येथील माजी नगरसेवकांनी धाड टाकून संचालकासह सहा जणांना पोलिसांच्या स्वाधीन केले. सदर देहव्यापार चालू असल्याची माहिती अंबापेठ गोरक्षण प्रभागाच्या महिला नगरसेविका यांना मिळताच त्यांनी विहिंपचे पदाधिकारी विजय शर्मा यांच्यासह काही लोकांना सोबत घेऊन धाड टाकून संचालकासह सहा जणांना पोलिसांच्या स्वाधीन केले. यावेळी त्यांनी पोलिसांची मदत घेऊन संचालकांसह सहा तरुण तरुणींना पोलिसांच्या स्वाधीन केले. सदर स्पा सेंटर चालविणाऱ्या इंदोरच्या संचालक विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोस्टे कोतवाली हद्दीत रिव्ह्यू वेलनेस स्पा आहे. त्या ठिकाणी काही नागरिकांनी अ, मुलं आणि काही मुलं आणि मुलींना अ, थांबवून ठेवला होता आणि त्यांनी पोलिसांना सूचना दिली. त्यावरून आमचे day officer P S I Girbuse आणि अंमलदार त्या ठिकाणी गेले आणि त्या मुलं आणि मुलींना ताब्यात घेतलेले आहे. पोलीस स्टेशनला आणून अ, सखोल चौकशी सुरू आहे आणि अ, पूर्ण अ, त्या अ, पंचनामा कारवाई, पंचासमक्ष कारवाई करून पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Amravati.